तुझा तूच देव, तुझा तूच भक्त, तुझा तूच गुरु, तुझा तूच शिष्य, हा उपदेश आहे श्री सद्गुरू शंकर दगडे महाराज यांचा. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. या महाराष्ट्रात अनेक थोर संत होऊन गेले. त्यातलेच एक म्हणजे सद्गुरू श्री शंकर दगडे महाराज. आज त्यांच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय आपलं गाव आपली माणसं. आपण बोलतोय ते श्री सद्गुरू शंकर दगडे महाराज यांच्याबद्दल. महाराजांचा जन्म इसवी सन 1918मध्ये सातारा जिल्ह्यातील अंदोरी या छोट्याशा गावी झाला. लहानपणापासूनच त्यांना निसर्गाबद्दल आत्मिक ओढ होती. निसर्ग आणि भगवंताची कृपादृष्टी यांच्याबद्दल त्यांचे चिंतन मनन चालू असे. वयाच्या 8व्या वर्षी त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे त्यांनी इयत्ता दुसरीपर्यंत शिक्षण घेतले. त्याच्यानंतर ते शेतीची कामे करू लागले. इसवी सन 1935मध्ये सौ भागुबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. इसवी सन 1941मध्ये ते गुजरातला सूतगिरणीमध्ये जॉबर म्हणून कामाला लागले. परंतु दैवी शक्ती लाभल्यामुळे ते जास्त दिवस कामावर राहिले नाहीत. ते तासनतास गोदावरी तीरी बसून चिंतन मनन करीत असे. तेथील साधूंबरोबर ते सत्संगात सहभागी होत असत. गुजरातमध्येच पाटीलबुवा यांच्या सहवासात ते अनुयायी बनले. पाटीलबुवा हे नाथपंथीय होते. काही दिवसानंतर ते पुन्हा आपल्या गावी अंदोरी येथे आले आणि शेती करू लागले. एके दिवशी यात्रेनिमित्त ते पुसेगाव सेवागिरी महाराजांच्या दर्शनास गेले. त्यावेळेस सेवागिरी महाराजांनी समाधीतून दृष्टांत दिला. इथे का आला आहेस? जा, तुझ्या शेतात संजीवन समाधी आहे, त्या समाधीची तू मनोभावे सेवा कर. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेतातील सर्व भाग त्यांनी पिंजून काढला, परंतु त्यांना शेतात समाधी काही भेटली नाही. काही दिवसानंतर त्यांनी आपली आई शेवंतबाई यांना समाधीबद्दल विचारले. त्या संजीवन समाधीचा भूतकाळ त्यांना त्यांच्या आईकडून समजला. शंकर महाराजांच्या आजोबांच्या म्हणजेच बाबाजी सपू दगडे यांच्या काळात एक योगी अवलिया यांचे वास्तव्य अंदोरी गावच्या आसपास असायचे. त्यांची सेवा महाराजांच्या आजोबांकडून होत असे. त्यांची सेवा पाहून ते साधू प्रसन्न व्हायचे. त्या साधूंना तेथील स्थानिक लोक गोसाईबुवा या नावाने हाक मारायचे. ते म्हणजेच ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराजांचे सद्गुरू संत तुकामाई होय.
काही दिवसानंतर तुकामाई यांनी सद्गुरू शंकर महाराज दगडे यांच्या आजोबांना आपल्या समाधीचे संकेत दिले आणि येथून पुढे माझे लोककल्याणाचे कार्य तुमच्या नातवंडाच्या हातून होईल असा आशीर्वाद दिला. आजोबांनी जड अंतःकरणाने संत तुकामाईंची समाधी तयारी त्यांच्याच आदेशानुसार करून पूर्णत्वास नेली. तो दिवस म्हणजेच इसवी सन 1862 चैत्र बारस होय. याच समाधीची पुनर्बांधणी सद्गुरू शंकर दगडे महाराज यांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या मदतीने केली. संत तुकामाई समाधीचे बांधकाम 1971 साली माननीय बाळासाहेब भारदे आणि मठाचे बांधकाम प्लॅन इंजिनियर जांभळे यांच्या हस्ते झाले. तेव्हापासून त्यांच्या जनसेवेला सुरुवात झाली. महाराज इतके ज्ञान देत असत की ते म्हणत, ज्ञानासाठी माझा शिष्य इतरत्र कुठेही हात पसरू शकत नाही. गृहस्थी आश्रमातून आध्यात्मिक प्रगती कशी करून घ्यायची ते स्वतः कृतीतून दाखवून द्यायचे. महाराजांचे राहणीमान हे एकदम साधे होते. त्यांचा पोशाख शक्यतो हे धोतर, उपरणे, खांद्यावर शाल, डोक्यावर पटका आणि कपाळावर भस्मचंदन असायचे. नवीन आलेल्या व्यक्तीस प्रथमतः महाराज कोण आहेत हे सुद्धा ओळखणे अवघड जाई. महाराजांनी कधीही इतरांशी श्रीमंत गरीब, जातपात, ज्ञानी अज्ञानी, आस्तिक नास्तिक असा भेदभाव ते कधीच करायचे नाहीत. लिंबू नारळ, मांत्रिक देवऋषी, पशुहत्या, भोंदूगिरी याविषयी त्यांना सतत चीड असे. त्यांनी या गोष्टींना कधीही प्रोत्साहन दिले नाही. अंधश्रद्धेविषयी ते सतत समाज प्रबोधन करायचे. सतत पीडितांचे दुःख दूर करून आदिनाथ संप्रदायाची शिकवण देत राहायचे. आलेल्या भाविकास ते माऊलीप्रमाणे विचारपूस करत, प्रेमाने त्यांच्या पाठीवर, डोक्यावर हात फिरवीत. प्रत्येकाला ते आपलेच आहेत असे कायम वाटत राहायचे. एकदा दुपारी 4 वाजता महाराज मानगावला पोहोचले. गावात रथाची मिरवणूक चालली होती. महाराज त्यांच्या शिष्यासमवेत एका झाडाखाली बसले होते. मिरवणुकीचा रथ महाराजांच्या जवळ आला आणि तेथेच थांबला. तो काही केला हालेना. महाराजांनी मग मोठ्याने आवाज काढला आणि गंमत म्हणजे गावातील सर्व श्वान महाराजांच्या भोवती गोळा झाले. गावातील लोकांना कळून चुकले की हे कोणीतरी अवधूत यती आहेत. त्यांनी विनंती केली की रथाची हालचाल पूर्ववत करावी. महाराजांनी रथाला हाताने स्पर्श केला आणि 4 लहान मुलांना बोलावून रथ ओढण्यास सांगितले. आणि काय आश्चर्य, रथ त्या चिमुकल्या मुलांनी सहजपणे हलवला.
इतर साधक सद्गुरू, साधुमुनी, गिरीगोसावी, आखाडेवाले साधू, सूफी पंत हे महाराजांची भेट घेऊन आध्यात्मिक मार्गदर्शन घेत असत. महाराजांचे अगणित शिष्य आहेत. त्यांच्या बोधाप्रमाणे अंदाजे 45 मठांमध्ये कार्य चालू आहे. शिष्यगणांमध्ये मुख्य पिंपरी चिंचवड, पुणे, महाड, कोकण, राजेवाडी, निपाणी, सोनके, पिंपुडे बुद्रुक, चिंचनेर वंदन, माळशिरस, आंबोडे, आणेवाडी, वाकड, हिंजवडी, सारोळे, पिंपळे गुरव तसेच कलेढोण, सातारा, वाफगाव, कराड अशा अनेक ठिकाणांमध्ये असून तेथे सत्संग, प्रवचन, पारायणे ही महाराजांच्या आशीर्वादाने होतात. आदिनाथ संप्रदाय या नावाने अंदोरी, सोनके, पुसेगाव, गोंदवले मार्गे पंढरपूर ही आषाढी दिंडी जाते. सद्गुरू श्री शंकर महाराज दगडे यांच्या कार्याचे वर्णन करताना शब्द अपुरे पडतात. मनुष्य जन्माचे सार्थक व्हावे व त्यांनी स्वतःची ओळख करून घ्यावी ही त्यांची सतत तळमळ असायची. अशा या महान संत विभूतीने सन 2016 अश्विन शुक्ल 7 मध्ये रात्री 10च्या सुमारास पूर्वनियोजनानुसार अंदोरी येथील बुवासाहेब गोसावी मठ येथे संजीवन समाधी घेतली. विभूती आशीर्वाद, जनसेवेचे कार्य व मठातील सर्व कार्यक्रम हे महाराजांची चारही मुले करीत असतात. संत तुकामाई आणि सद्गुरू शंकर दगडे महाराज यांची समाधी अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे आहे. हे शिरवळ लोणंद रोडवर असून लोणंदपासून जेमतेम 11 किलोमीटर अंतरावर आहे.
आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं गाव आपली माणसं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.